नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी नवीन अपडेट. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारची मोठी मदत. 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट नुकसान भरपाई जमा. Crop insurance update new list Maharashtra. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर येत आहे. गेल्या वर्षी आणि या वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, त्यांना महाराष्ट्र सरकारने आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. नुकतेच 10 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने तीन महत्त्वाचे सरकारी निर्णय GR जारी केले असून यामुळे 12 जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मागील काही वर्षापासून अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. सप्टेंबर 2024 आणि ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 या दोन्ही कालावधीत झालेल्या नुकसानीची दखल घेऊन सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या निर्णयामुळे अनेक शेतकरी कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल आणि ते पुन्हा नव्या उमेदीने शेतीकडे वळू लागतील. 2024च्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागातील शेतकरी उद्ध्वस्त झाली होती. या संकटावर मात करण्यासाठी सरकारने आता मदतीचा हात पुढे केला आहे. 40 कोटी रुपयाची मदत मिळणार आहे. ही या योजनेतील सर्वात मोठी रक्कम आहे, ज्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला मोठी मदत मिळू शकते. याशिवाय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7574 शेतकऱ्यांसाठी 6.65 कोटी रुपयाची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. विशेष धुळे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला 4000 रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे, जे दर्शवते की सरकार प्रत्येक लहान मोठ्या शेतकऱ्यांची काळजी घेत आहे. चालू वर्षातील नुकसानासाठीची विशेष तरतूद. जून 2025मध्ये पुन्हा एकदा राज्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकरी संकटात सापडले. सरकारने या नुकसानीसाठी तत्काळ पावले उचलले आहेत. अमरावती विभागातील अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या 5 जिल्ह्यांना एकूण 83.23 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड आणि बीड या 4 जिल्ह्यांना 14.54 कोटी रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. या मदतीमुळे कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी अशा प्रमुख पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी बी बियाणे, खते खरेदी करण्यास मदत येईल. मदत मिळवण्यासाठी ही प्रक्रिया आणि आवश्यक अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्तता करणे अनिवार्य आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. KYC आणि कस्टमर प्रक्रिया ही पूर्ण झालेली असावी. यामुळे कोणतीही अडचण न येता मदतीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तसेच शेतकरी नोंदणी अद्ययावत अपडेटेड असणे आवश्यक आहे.
सरकारने लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांची जिल्हानिहाय आणि तालुकानिहाय यादी प्रसिद्ध करण्याचे आश्वासन दिले आहे. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी maharashtra.government.in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी किंवा स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधावा. या योजनेचा शेती क्षेत्रावर होणारा सकारात्मक परिणाम. या नुकसान भरपाई योजनेमुळे केवळ वैयक्तिक शेतकऱ्यांनाच नव्हे तर राज्याच्या कृषी क्षेत्रालाही मोठी चालना मिळेल. गेल्या 2 वर्षा संकटातून अनेक शेतकऱ्यांनी शेती सोडण्याचा विचार केला होता. ही आर्थिक मदत त्यांच्यासाठी संजीवनी ठरेल, ज्यामुळे त्यांचा शेतीवरील विश्वास पुन्हा रूढ होईल. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा थोडा दिलासा मिळेल. पुरेसे पैसे उपलब्ध झाल्यास शेतकरी उत्तम दर्जाचे बियाणे, खते आणि कीटकनाशके वापरू शकतील, ज्यामुळे कृषी उत्पादन वाढवण्यास मदत होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही यामुळे गती मिळेल, कारण शेतकऱ्याकडे आलेला पैसा स्थानिक बाजारपेठेत खर्च होईल. महत्त्वाची सूचना: ही माहिती अधिक सार्वजनिक माध्यमातून संकलित केली आहे. कोणत्याही अंतिम निर्णय घेण्यापूर्वी कृपया संबंधित सरकारी कार्यालयाशी किंवा maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटवर संपर्क साधून माहितीची खात्री करून घ्यावी. आम्ही या माहितीच्या सत्यतेची 100% हमी देत आहोत. धन्यवाद मित्रांनो. पुढील अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.